महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील डॅशिंग युवा नेतृत्व, दोस्तीच्या दुनियेतील दिलदार राजा माणूस, साप्ताहिक धनगर शक्ती न्यूजपेपर व महाराष्ट्र पोलीस टाईम्स न्यूज धाराशिव जिल्हा प्रतिनिधी आर के राहुल कांबळे यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित महाराष्ट्र पोलीस टाईम्स न्यूजचे मुख्य संपादक, साप्ताहिक धनगर शक्तीचे कार्यकारी संपादक उमेश काळे साहेब, उपसंपादक झाकीर शेख, न्यूज सिक्सरचे मुख्य संपादक सोमनाथ बनसोडे, सामाजिक कार्यकर्ते अमर चंदन शिवे, शाहूराज कांबळे, मल्लीनाथ जाधव, संघरत्न कांबळे, शुभम कांबळे, धम्मरत्न कांबळे, वैभव कांबळे, प्रवीण भैया जेठी थोर, रोहित गायकवाड, तुषार कांबळे, शुभम सूर्यवंशी, राजू कांबळे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका प्रमुख महादेव जी टी थोर, बंटी बागडे, लहुजी शक्ती सेनेचे तालुका प्रमुख लक्ष्मण गायकवाड, अनिकेत कांबळे, अक्षय दुपारगुडे, आनंद कोरे, समस्त आर के मित्र परिवार उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.